गोपाळराव व त्यांची पत्नी यमुनाताई यांचा सुखी संसार होता. त्यांना 2 मुली व 2 मुले असा परिवार होता. गोपाळरावांनी आपले सर्व पैसे त्यांची मुले मुली यांचे शिक्षण, लग्न आणि त्यांच्यासाठी चांगली घरे बांधून देण्यासाठी खर्च केला. गोपाळरावांची मुले व सुना स्वार्थी असल्यामुळे त्यांना एवढे करून देखील गोपाळरावांना मुलांच्या दयेवर जगण्याची वेळ आली होती. त्या दोघांना मुलांकडून अतिशय हीनपणाची वागणूक मिळत होती. अचानक एके दिवशी गोपाळरावांचा मृत्यू झाला. त्यामुळे ते बिचारे या त्रासातून सुटले. परंतु यमुनाबाई मात्र एकट्याच राहिल्या. यमुनाबाई असेच एकदा उदास मनस्थितीत देवळात गेल्या. तिथे त्यांना त्यांची बालमैत्रीण गोदूताई भेटली. तिला बघून त्यांना बरे वाटले. यमुनाबाईंना उदास पाहून गोदूताईने त्याचे कारण विचारले. तेव्हा त्यांनी तिला सर्व वृत्तांत सांगितला. ते सर्व ऐकल्यावर गोदूताईंनी तिला गुप्तपणे काहीतरी सांगितले. ते ऐकल्यावर त्यांना थोडासा धीर आला. दुसऱ्या दिवशी सकाळी गोदूताईंनी सांगितल्याप्रमाणे त्या एक बॅग घेऊन यमुनाताईकडे आल्या व त्यांची जणू काही पहिल्यांदाच भेट होत आहे असे दाखवले आणि यमुनाबाईंना त्यांनी मिठी मारली. यमुनाबाई म्हणाल्या, येथे आमच्या गावात केव्हा आलीस गोदूताई? कुठे उतरली आहेस? त्यांचा आवाज ऐकून बाहेर यमुनाताईंच्या दोन्ही सुना आल्या. त्यांना बघताच गोदूताई म्हणाल्या, अगं मी दुसऱ्या कोणाकडे उतरणार? आपण दोघी मावस बहिणी असलो तरी सख्ख्या बहिणीपेक्षा जास्त आपले जवळचे संबंध आहेत. मला भाऊजी गेल्याचे समजले म्हणून मी तुला भेटायला व काहीतरी भेटवस्तू द्यावी यासाठी तुझ्याकडे आले आहे. आदल्या दिवशी ठरल्याप्रमाणे गोदूताई म्हणाल्या. त्यावर यमुनाताई म्हणाल्या, गोदूताई, तू माझ्याकडे आलीस हे पाहून मला खूप बरे वाटले, पण तू मला भेट द्यायला काहीतरी आणले आहेस याचा अर्थ मला कळला नाही. गोदूताई जाणून बुजून रडण्याचा सूर काढत म्हणाल्या, अगं यमुने, मला माहीत आहे की तुम्ही दोघांनी तुमचा सर्व पैसा मुला-मुलींच्या शिक्षणात, लग्नात, त्यांना चांगली घरे बांधून देण्यासाठी खर्च केला आहे. तुम्ही स्वतःसाठी मात्र काहीच ठेवले नाही. ते ठीक आहे, कारण तुमची मुले व सुना सर्व चांगले आहेत म्हणून तुझ्याशी प्रेमाने वागतात, तुझा सांभाळ करतात व यापुढेही ते तसेच करतील याची मला खात्री आहे. परंतु आमच्याकडे मात्र याच्या उलट परिस्थिती आहे. आमची आर्थिक परिस्थिती चांगली असून देखील मुले शिकली नाहीत, त्यामुळे ते कुठलाही उद्योगधंदा करत नाहीत. त्यांना फक्त बसून खायला तेवढे येते. घरची श्रीमंती आहे म्हणून त्यांची लग्ने झाली, परंतु त्यांच्या बायका आमच्या दोघांचाही सारखा अपमान करतात आणि माझी मुले ते बघत असून देखील काहीही बोलत नाहीत. असे बोलत असताना गोदूताईंनी परत डोळे पुसण्याचे नाटक केले व त्यापुढे म्हणाल्या, आता अशा परिस्थितीमुळे आम्हाला दोघांना जगण्याची इच्छा उरली नाही.
आणि आता आमचे दिवस ते उरले किती, आयुष्य ते उरले किती. म्हणून मी ठरवले की माझ्या यजमानांना जवळचे असे कोणी नाही आणि मला तुझ्याशिवाय कोणी नाही. तेव्हा सर्व पैसा अडका मुलांना देण्याऐवजी तुला त्यातील थोडे द्यावे असा विचार करून आणि माझ्या नवऱ्याच्या परवानगीने 25 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व एकूण 50,000 रुपये या बॅगेत आणले आहेत. त्या 50,000पैकी 45,000च्या नोटा आहेत आणि एक एक रुपयाची 5,000 नाणी आहेत. आता तू काही न बोलता आमची प्रेमाची भेट म्हणून ही पैशांची व सोन्याच्या दागिन्यांची बॅग घे आणि त्याची चावी देखील घे. मी फक्त तुझ्याकडे चहा घेते व लगेच निघते. गोदूताईंचे हे बोलणे ऐकून आपल्या सासूची बहीण ही काही सामान्य नसून अतिशय श्रीमंत आहे. गोदूताईंनी आपल्या सासूसाठी नाही तर आपल्यासाठीच ही धनाची पेटी आणली आहे असा विचार करत त्यातील मोठी सून उगीच प्रेमाचे नाटक करत त्यांना म्हणाली, हे काय मावशी, तुम्ही लगेच का निघालात? आता आल्याच आहात तर राहा 4 दिवस आमच्याकडे. तुमची मुलं व सुना ही नवीन पिढीची आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही दोघे पती पत्नींनी तुमचे जीवन यशस्वी केले आहे, तसेच आम्हाला तुम्ही मार्गदर्शन केले तर बरे होईल व कसे जगायचे ते आम्हाला देखील कळेल. त्यावर गोदूताई तिला म्हणाल्या, माझ्या यजमानांचे मित्र आज विमानाने रात्री 12 वाजता आमच्याकडे येणार आहेत, त्यामुळे मला राहता येणार नाही आणि मार्गदर्शन ते काय करायचे? नुसता केलेला उपदेश कुचकामी ठरतो. प्रत्येक माणसाच्या जीवनात असा एक तरी प्रसंग येतोच की ज्यामुळे त्याचे डोळे उघडतात आणि तो माणूस सुज्ञ व समजदार असेल तर त्याला मार्गही सापडतो. असे बोलून गोदूताई चहा घेऊन लगेचच तिथून निघून गेल्या. गोदूताई येऊन गेल्यापासून त्यांची दोन्ही मुलं व सुना त्यांच्यासोबत खूप चांगले वागू लागली होती, प्रेम देखील करू लागले होते. यमुनाबाई जेवण झाल्यावर रात्री आपल्या खोलीत जाऊन दाराला कडी लावून घेत असत व गोदूने दिलेले रुपये दगडावर आपटून वाजवून मोजून घेत. तो नाण्यांचा आवाज रात्रीच्या वेळी स्पष्टपणे त्यांच्या मुलांना व सुनांना ऐकू जात असे व त्यांचे यमुनाबाईवरचे प्रेम अजूनच वाढत असे. हे सर्व जवळजवळ 5 ते 6 महिने चालू होते, परंतु पैसे मोजण्याचे काम मात्र संपत नव्हते. यमुनाबाईंचे 5-6 महिने सुखात गेले, परंतु एके दिवशी अचानक त्यांचा मृत्यू झाला. त्या गेल्यावर एक रिवाज म्हणून त्यांच्या सुनांनी व मुलांनी अश्रू देखील ढाळले. मग स्मशानातून आल्यावर मात्र त्यांनी लगेचच आईच्या खोलीत जाऊन त्या बॅगचे कुलूप उघडले आणि त्यांना धक्काच बसला, कारण त्यात फक्त जुनी वर्तमानपत्रे, 4-5 वजनदार दगड आणि एकुलता एक रुपया होता आणि तो रुपया देखील दगडावर आपटल्यामुळे पूर्णपणे ठेचला गेला होता.
ते सर्व बघून मुलांचे व सुनांचे खाडकन डोळे उघडले. गोदूताईंनी व यमुनाताईंनी मुलांना व सुनांना चांगलीच अद्दल घडवली होती. रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.